हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत झटपट अशी सोलकढीची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. सोलकढी ही आता गरमीमध्ये, त्यानंतर पित्तावरती, म्हणजे पित्ताचा ज्यांना त्रास आहे तर त्यांच्यासाठी ही खूप अशी चांगला उपाय आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे घेतलेलं आहे मी एक वाटी खोबरा किसून घेतलेला आहे. त्यानंतर जिरा, अद्रक, लसूण आणि हिरव्या मिरच्या, गूळ घेतलेले, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. सगळ्यात पहिल्यांदा आधी मी तुम्हाला सांगते, हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. खोबरं किसून घ्यायचं, ओलं खोबरं. तर पित्तावरती खूप चांगली आहे ही सोलकढी, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि इथे मी घेतलेलं आहे कोकमाचा आगूळ घेतलेला आहे. तर तुमच्याकडे आगूळ जर अवेलेबल नसेल तर तुम्ही ही कोकम आहेत ना, तर ती भिजत टाकायची, कोकमा भिजत टाकायची, त्यानंतर त्याचं पाणी करून घ्यायचं आणि तर ते त्यानंतर हे आपण सोलकढीसाठी वापरू शकतो. तर आता हे जे साहित्य घेतलेलं आहे तर ते मी तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते तुम्ही नक्की चेक करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, तर त्यामध्ये आता हे जे ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी मोठा नारळ होता तर एक वाटी मी भरपूर असा खोबरा घेतलेला आहे किसून, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते. त्यानंतर जे सगळं बाकीचे हिरव्या मिरच्या, त्यानंतर अद्रक, लसूण, तर हे सगळे घेतलेले आहे. गूळ थोड्या वेळानंतर टाकणार आहे. गूळ ज्या वेळेला आपली फायनल सोलकढी तयार होईल ना, तर तेव्हा आपण गूळ टाकणार आहे. तर कोथिंबीर पण घेतली, कोथिंबीर चांगली बारीक अशी चिरून घेतलेली आहे, तर ती थोड्या नंतर पण वापरणार आहे आपण. आणि त्यानंतर जिरा घेतलेला आहे. तर ह्याची चांगली अशी मस्त थोडंसं पाणी टाकून ह्याची पेस्ट बनवून घेते. तर गरमीमध्ये ही सर्रास आता आपल्याकडे बनवली जाते. आणि हा गूळ मी नंतर थोड्या वेळानंतर टाकते, ज्यावेळेला हे सगळं बॅटर म्हणजे सगळं मिश्रण बारीक होईल ना, तर तेव्हा मी टाकते. तर याचं चांगली मस्त अशी पेस्ट बनवून घेते. हे सगळं साहित्य आहे ना, तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि याची चांगली अशी मस्त पेस्ट बनवून घ्यायची. तर चांगली पेस्ट बनवून घेते. ही बघा, अशी एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल ना, तर ही तुम्ही आत्ता गरमीच्या दिवसामध्ये म्हणजे रोज पिलात तरीही काही प्रॉब्लेम नाही. तर ही अशी आपली पित्तनाशक अशी म्हणजे उपाय, जालिम उपाय. तर इथे मी एक मोठा टोप घेतला स्टीलचा, त्यानंतर हे कॉटनचा कपडा टाकलेला आहे चांगला, ह्या चपातीला वापरते मी, तर तो घेतला. त्यानंतर थोडंसं अजून थोडंसं पाणी ॲड करून तर हे आता सगळं जे बॅटर आहे ना, तर ते मी पूर्ण असं गाळून घेते. आणि जेवढं तुमचे म्हणजे आता तुम्हाला कितपत तुम्हाला किती माणसांसाठी बनवायचे तर त्या हिशोबाने तुम्ही म्हणजे खोबरं पण घ्यायचं. त्यानंतर सगळं जे साहित्य आहे, तर आता आम्ही ही चौघांसाठी म्हणजे अशी एक एक ग्लास तरी आपल्याला होईल, तर एवढी मी चौघांसाठी अशी मस्त सोलकढी बनवणार आहे.
गाळून घ्यायचं चांगलं मस्त असं गाळून घ्यायचं आणि जिरं टाकायचं त्याच्यामध्ये, आवर्जून जिरं टाकायचं. जिऱ्याने चव थोडीशी वेगळी चांगली येते आणि आंबट, तिखट आणि गोड अशी ही सोलकढी. आणि ह्या बाकीचा जो चोथा आहे ना तो टाकून देते. तर आता तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि कोकमाचा आगूळ टाकते वरतून. तुमच्याकडे कोकमाचा आगूळ नसेल ना तर तुम्ही ते कोकमा भिजत टाकायची आधी, एक तरी अर्धा पाऊण तास तरी मिनिमम अर्धा तास तरी भिजत टाकायची. तर त्यानंतर जेवढं त्याच्यातून पाणी येईल ना तर तेवढं घालायचं. आणि तुमच्या म्हणजे तुम्हाला गोड जास्त किंवा तिखट तर आपण मिरची टाकलेली आहे आणि आंबट हे कोकमाचं आगूळ टाकायचं, नाही तर मग कोकमा भिजलेली असं पाणी करून टाकायचं. त्यानंतर थोडंसं अजून मीठ टाकते. थोडंसं मला मीठ कमी वाटलं, थोडीशी मी टेस्ट करून बघितली तर मीठ थोडंसं कमी वाटलं. आणि आपल्याकडे इकडे भटजी जेव्हा ब्राह्मण भोजन असते ना तर त्यावेळेला हे भटजी काका हे आवर्जून बनवतात सोलकढी, तर ही खूप मस्त लागते. आणि थोडीशी वरतून मस्त अशी कोथिंबीर टाकायची, थोडीशी फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये थोडीशी ठेवली आणि गार करून खाल्ली ना तर एक नंबर टेस्ट लागते. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि गरमीमध्ये तुम्हाला पित्तासाठी हा जालीम उपाय आहे आणि अशीच पण तुम्ही खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तरी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. कोकणची कन्या या पेजला तुम्ही नक्की फॉलो करा. तर इथे मी मस्त असे 2 ग्लास घेते आणि थोडीशी थंड करायला ठेवली असती ना फ्रीजमध्ये तर अजून जरा टेस्ट चांगली असती, पण काय हरकत नाही आहे. तर मस्त असे 2 ग्लास भरून घेते आणि गरम पण भरपूर होत आहे, तर आम्ही हे सर्व करतो. तर तुम्ही भातासोबत पण खातात काय काय जण, मंगेशना तर ह्याच्या भातासोबत खूप आवडली, तर त्यांनी ही मस्त अशी ट्राय केली. म्हणजे आता मी व्हॉइस ओव्हर करते त्याच्यामुळे सांगते, तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.